भेंडी खायला कुणाला नाही आवडत, पण कधी कधी भेंडी बनवताना ना ते चिकाट होऊन जाते आणि खायला पण आवडत नाही. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर माझी एक सिक्रेट रेसिपी शेअर करणार आहे, जे बनवल्यावर तुम्हाला सर्वजण विचारतील की हे कसं बनवायचं आणि हिची रेसिपी काय आहे, कारण ही बनवायला खूप सोपे आहे आणि लवकर पण बनून जातं आणि तेवढंच टेस्टी आहे खायला. तर चला मग आजची ही रेसिपी फटाफट बघून घेऊया.
Manisha किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे मस्त अशी भेंडी. तर त्यासाठी बघा भेंडी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. अशी चाळणवर ठेवायची म्हणजे सगळं पाणी खाली निघून जाते. आणि आता पुसून घेऊया. छान असं सुती कपड्याने पुसून घेऊया. अशी पुसून पुसून साईडला ठेवून द्यायची. तर भेंडी स्वच्छ धुवून पुसून घेतले बघा, मस्त धुतलेली तर होतीच, आपण भेंडी पुसून घेतले. असं कापायचं आता दाखवल्या पद्धतीने कापा. अशी एकदा कापून करा तुम्ही नक्की. बघा सगळी भेंडी कापून घेतलेली, भाजून घेऊया पहिला आपण. गॅसवर ठेवलेले आहे कढाई, कढाई चांगली गरम झाली. आता भेंडी भाजून घेऊया आपण. भेंडी छान आता भाजून घेऊया पहिलं, बिना तेल घालता. आता भेंडी भाजूस तर आपण काय करूया, जरा लसूण आणि मिरची कुटून घेऊया. तर इथं घेतलाय खलबत्ता, एक गड्डा लसणाचा घेतलाय, 10-12 हिरव्या मिरच्या घेतल्या, त्या मोडून टाकूया म्हणजे लगेच बारीक होतात. थोडासा कोथिंबीर. आता याला बारीक करून घेऊया. तर बघा मस्त अशी छान भेंडी भाजायला लागली आपली, बिलकुल चिकट झालेली नाही. आता वतूया थोडंसं तेल. तेल वतून एकदा हलवून छान अशी भाजून घेऊया. तर बघा छान अशी भेंडी भाजलेली आहे, बघू शकता अजिबात चिकट झालेली नाही. आता काढून घेऊया. भाजलेलीच कढाई ठेवलेली आहे, त्याच्यात ओतूया तेल. तेल चांगलं तापलेलं आहे, त्याच्यात टाकूया एक अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, थोडंसं हिंग, लसूण हिरवी मिरची वाटून केले घेतली होती ती, कढीपत्ता हलवून भाजून घेऊया. आता मसाला बघा खूप छान भाजलेला आहे. आता त्याच्यात टाकूया हळद 1 चमचाभर, धना पावडर 1 चमचा, थोडंसं कोथिंबीर आणि भाजीला मिक्स करूया. हे छान असं भाजून घेऊया. एकदा माझ्या पद्धतीनं करा, खूप छान होणार, झटपट होणारी रेसिपी आहे. आता टाकूया याच्यात भेंडी भाजून घेतलेली, आता मिक्स करून घेऊया. बघा किती सुंदर बी दिसायला लागले, दिसायला झटपट होणार आहे ही, लगेच रेडी होते. सकाळ सकाळच्या घाईत नक्की भेंडी अशी बनवून. आता भेंडी मस्त असं फ्राय करून घेतली बघा. आता त्याच्यात टाकूया चवीप्रमाणे मीठ, त्याच्यात टाकूया शेंगदाण्याचा कूट, भाजून शेंगदाण्याचा कूट करून घेतला होता. तर भाजीला मिक्स करूया. बघा खूप सुंदर दिसायला लागले आणि खूप छान झाले. आता 1 मिनिटभर असंच भाजून घेऊया आपण हलवून. तर बघा 1 मिनिटभर असंच भाजून घेतलं मी, छान झाले, बघू शकता अजिबात चिकट नाही का काय नाही, मस्त झालेले आहे. आता खूप सारे कोथिंबीर टाकायचे आणि खायला रेडी आहे, टिफिनला बी द्यायला रेडी आहे. बघा आता मस्त, नक्की तुम्ही बी करून बघा आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा, बाय.